ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घरातील किरकोळ वादाच्या रागातून संदीप नामदेव वडर यांनी केली आत्महत्या. घरातील किरकोळ वादाच्या रागातून संदीप नामदेव वडर व 41 राहणार दौलतनगर, तीनबत्ती चौक, राजारामपुरी, कोल्हापूर यांनी तमदलगे, तालुका शिरोळ येथे बुधवारी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. याबाबतची वर्दी शंकर वडर यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की पत्नी दीपाली ही उपळावी, तालुका मिरज येथे माहेरी गेली असल्याने घरगुती वाद मिटवून पत्नीला परत आणण्यासाठी गेले होते. यावेळी आली आहे तर आणखीन 4 दिवस राहून तिला परत सासरी पाठवून देतो असं सांगितलं होतं. मात्र संदीप यांनी तिला आत्ताच पाठवून द्या तरच तिला घेऊन जाणार असा राग धरला आणि मंगळवारी दुपारी तो निघून गेला. दरम्यान बुधवारी दुपारी त्यांनी आत्महत्या केल्याचे आढळून आले. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.